श्री झूलेलाल साईजी चालिया महोत्सवातील पवित्र क्षण तुमच्यापर्यंत पोहोचवताना मला अतिशय आनंद होत आहे. हा महोत्सव म्हणजेच भक्ती आणि उत्साहाचा एक महान उत्सव आहे. आज आपण चाळीस दिवसीय आध्यात्मिक प्रवासाच्या मंगलमय सुरुवातीबद्दल माहिती घेणार आहोत, जी काल सोळा जुलै दोन हजार पंचवीस रोजी कृष्णनगर गल्ली नंबर दोन मध्ये झाली. या पहिल्या दिवसाचे सुंदर क्षण आणि ज्या मान्यवरांमुळे हा दिवस खरोखरच विशेष ठरला त्याबद्दल जाणून घेण्यासाठी सिटी न्यूज सोबत जुळत रहा.
सोळा जुलैला श्री झूलेलाल साईजी चालिया महोत्सवाला अधिकृतपणे सुरुवात झाली आहे. तेव्हा वातावरणात भक्तीचा सुगंध दरवळत होता. कृष्णनगर गल्ली क्रमांक दोन मध्ये भाविक या महत्त्वपूर्ण चाळीस दिवसीय आध्यात्मिक सोहळ्याच्या पहिल्या दिवसासाठी एकत्रित जमले होते. उद्घाटन सोहळ्याचे मुख्य आकर्षण म्हणजे भगवान साई झूलेलालजी यांची भव्य महाआरती, जो एक शक्तिशाली आणि एकसंघ भक्तीचा क्षण होता. या महाआरतीने संपूर्ण महोत्सवाकरिता एक सकारात्मक ऊर्जा निर्माण केली. सर्व भक्तांच्या निस्वार्थ सहभागामुळे आणि त्यांच्या उपस्थितीने हा प्रसंग खरोखरच पवित्र केला आणि चालिया साहेबाच्या मंगलमय सुरुवातीची खात्री दिली.
श्री झूलेलाल साईजी चालिया महोत्सवाची खरोखरच किती दैवी सुरुवात झाली आहे. कृष्णानगर गल्ली नंबर दोन मध्ये पहिल्या दिवशी अनुभवलेली भक्ती आणि उत्साहात खरोखरच प्रेरणादायी होता. महाआरतीमध्ये आणि या पवित्र महोत्सवाच्या यशस्वी सुरुवातीमध्ये दिलेल्या अमूल्य योगदानाबद्दल आम्ही सर्व यजमानांचे मनपूर्वक आभार मानले. पुढील चाळीस दिवस हा आध्यात्मिक प्रवास एकत्र करत असताना भगवान झूलेलाल आणि साईजी आपणा सर्वांना आशीर्वाद देवोत.